अमर रहे, अमर रहे, डॉक्टर शिवराम भोजे अमर रहे अशा घोषणा आणि टाळ मृदंगाच्या गजरात ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ पद्मश्री डॉक्टर शिवराम भोजे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. ते कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुका कसबा सांगावचे होते. डॉक्टर शिवराज भोजे 83 वर्षाचे होते. त्यांच्या फुफ्फुसात जंतू संसर्ग होऊन त्यांचे निधन झाले होते. हजारो नागरिकांच्या उपस्थितीत शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. एका शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला होता. ग्रामपंचायत, विविध संस्था, प्राथमिक माध्यमिक शाळांचे शिक्षक तसेच ग्रामस्थांनी त्यांना पुष्पहार घालून श्रद्धांजली वाहिली. शासनातर्फे प्रांताधिकारी प्रसाद चौगुले, तहसीलदार अमरदेव वाकडे, गोकुळ दूध संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी पुष्पचक्र अर्पण केलं. 33 वर्ष त्यांनी अणुभट्टी उभारण्यासाठी प्रयत्न केले आहेत. त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित केले होते. त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी उमा, 3 कन्या व नातवंडे असा परिवार आहे.